belachya panat मला बाई सापडलं सोन, सापडलं सोन महादेव पार्वती दोन. belachya panat मला बाई सापडलं सोन, सापडलं सोन महादेव पार्वती दोन. पहिल्या सोमवारी महादेव बसले अंगोळी, बसले अंगोळी पाणी सोन्याच्या गंगाई. पहिल्या सोमवारी महादेव बसले अंगोळी, बसले अंगोळी पाणी सोन्याच्या गंगाई. belachya panat मला बाई सापडलं सोन, सापडलं सोन महादेव पार्वती दोन. belachya panat मला बाई सापडलं सोन, सापडलं सोन महादेव पार्वती दोन. दुसऱ्या सोमवारी दया दुधाच्या घागरी, दया दुधाच्या घागरी अभिषेक होतो शंभुवरी. दुसऱ्या सोमवारी दया दुधाच्या घागरी, दया दुधाच्या घागरी अभिषेक होतो शंभुवरी. belachya panat मला बाई सापडलं सोन, सापडलं सोन महादेव पार्वती दोन. belachya panat मला बाई सापडलं सोन, सापडलं सोन महादेव पार्वती दोन. तिसऱ्या सोमवारी तिय तांदूळाच्या राशी, तिय तांदूळाच्या राशी पार्वती बसली शंभूपाशी. तिसऱ्या सोमवारी तिय तांदूळाच्या राशी, तिय तांदूळाच्या राशी पार्वती बसली शंभूपाशी. belachya panat मला बाई सापडलं सोन, सापडलं सोन महादेव पार्वती दोन. सापडलं सोन महादेव पार्वती दोन. चौथ्या सोमवारी महादेव बसले तपाला, महादेव बसले तपाला पार्वती बसली जपाला. चौथ्या सोमवारी महादेव बसले तपाला, बसले तपाला पार्वती बसली जपाला. belachya panat मला बाई सापडलं सोन, सापडलं सोनं महादेव पार्वती दोन. belachya panat मला बाई सापडलं सोनं, सापडलं सोनं महादेव पार्वती दोन. पाचव्या सोमवारी बेल वाहते शंकराला, बेल वाहते शंकराला, साखर शेंगदाणे नैवेद्याला. पाचव्या सोमवारी बेल वाहते शंकराला, बेल वाहते शंकराला, साखर शेंगदाणे नैवेद्याला. belachya panat मला बाई सापडलं सोनं, सापडलं सोनं महादेव पार्वती दोन. सापडलं सोनं महादेव पार्वती दोन. सापडलं सोनं महादेव पार्वती दोन.